हा, लक्ष द्या इकडं. आज आपल्याला वर्ग संख्या हा घटक आपल्याला शिकायचा आहे. तुम्हाला माहिती आहे पहा, वर्ग संख्या म्हणजे काय? वर्ग संख्या म्हणजे त्याच संख्येने त्याच संख्येला गुणणे. तुम्हाला गुणाकार येतो का? आता मला सांगा, पाच या संख्येचा वर्ग किती आहे? म्हणजे पाच गुणिले पाच, पाचा पाचे पंचवीस. आता त्याच पद्धतीने पहा की आठ या संख्येचा वर्ग किती आहे? आठ गुणिले आठ चौसष्ट. म्हणजे तुम्हाला लक्षामध्ये येतंय. तसं पाहायला गेलं आपल्याला एक पासून तीस पर्यंतच्या संख्येचे वर्ग तुम्हाला पाठ आहे. आता या ठिकाणी मी तुम्हाला आहे ना एक नवीन घटक शिकवणार आहे की ज्या संख्येच्या एकक स्थानी पाच अंक आहे त्या संख्येचा वर्ग आपण काही सेकंदामध्ये काढू शकतो. आता वैदिक गणितामध्ये त्याला म्हणजे ती पद्धत सांगितलेली आहे पहा की आता बघा, आता समजा पस्तीस या संख्येचा वर्ग आपल्याला काढायचा आहे. आता मी तुम्हाला काय सांगितलंय, ज्या संख्येच्या एकक स्थानी पाच अंक येतो त्या संख्येचा पहिल्यांदा वर्ग कसा काढायचा पहा की आता पस्तीस या संख्येचा एकक स्थानी किती आहे? पाच. पहिल्यांदा उजव्या बाजूला पाचचा वर्ग लिहून घ्यायचा. पाचचा वर्ग किती येतो? पंचवीस. मग राहिला संख्या अंक तीन, तीनच्या पुढची संख्या कोणती आहे? चार. मग काय करायचंय, तीन गुणिले चार म्हणजे तीन चौक किती? बारा. इथे लिहून काढायचं. मी काय केलं बघा, लक्ष द्या इकडं. तीनच्या पुढचा अंक चार, मग तीन आणि चारचा गुणाकार तीन चौक बारा. मग जेव्हा आपण जास्त याचा सराव केला की तुम्हाला मग पटापट पटापट डोक्यामध्ये येईल. आता मला एक संख्या सांग प्रज्ञा, एकक स्थानी पाच आहे अशी कुठलीही संख्या सांग, एक दोन अंकी पटकन सांगायचंय. पंचेचाळीस. बघा आता या संख्येचा वर्ग आपल्याला काढायचा आहे. पहिल्यांदा काय केलं पाहिजे बोला की, पाचचा वर्ग किती आणि चारच्या पुढची संख्या किती? पाच. चार पंचे, चार पंचे किती? वीस. या ठिकाणी वीस हा अंक लिहून काढायचा आहे. म्हणजे ज्या संख्येच्या एकक स्थानी पाच अंक येतो त्या संख्येचा वर्ग काढत असताना पहिल्यांदा एकक स्थानी पाच येतो, पाचचा वर्ग लिहून घ्यायचा आहे. जसं मी लिहिले तर पहा, पाचचा वर्ग पंचवीस लिहिलेला आहे. चारच्या पुढची संख्या क्रमाने पाच येते, चार पंचे वीस, वीस संख्या डावीकडे लिहायची. आता अशाच पद्धतीनं पहा, अजून एखादी संख्या सांगा मुलापैकी, पटकन सांगायचंय.
एक अरे पस्तीस घेतलं नाही आपण नवीन हा पंच्याण्णव.
पस्तीस. पंच्याण्णव.
बघा, पंच्याण्णव या संख्येचा वर्ग आपला काढायचा आहे. आता कोण सांगेल पहिल्यांदा काय केलं पाहिजे? हा, नंदिनी उठ. पहिल्यांदा पाच या संख्येचा वर्ग काढून घ्यायचा. पाचचा वर्ग किती? इथं उजवीकडे पंचवीस लिहायचंय. आलं का लक्षामध्ये? आता पुढे बघा, नऊच्या पुढचा अंक क्रमांक दहा. मग नऊचा पाडा दहा पर्यंत, नऊ दहा नऊ दहा किती? या ठिकाणी नव्वद लिहायचे. म्हणजे आपण ज्या संख्येच्या एकक स्थानी पाच आहे अशा संख्येचे वर्ग लिहिण्याची एकदम सोपी पद्धत आहे. आता कुणाला काय अडचण आहे का? अजून एखादी संख्या सांगा. चला, पंचवीस सोपी आहे. अवघड सांगा थोडी. पासष्ट. बघा, पासष्ट या संख्येचा वर्ग काढण्याची सोपी पद्धत. पहिल्यांदा काय केलं पाहिजे? पाचचा वर्ग किती? मग ते उजव्या बाजूला पंचवीस लिहायचंय. आलं लक्षामध्ये? आता पुढे सहाचा पाडा कुठपर्यंत म्हणायचा? कारण सहाच्या पुढची संख्या सात आहे. सहा सात किती? सहाचा पाडा सात पर्यंत मोजा ना, मोठ्याने सांगायचं. किती लिहायचं मग इथं? अशा पद्धतीने पासष्ट या संख्येचा वर्ग किती येतो? चार हजार दोनशे पंचवीस. यामध्ये कुणाला काय अडचण आहे का? म्हणजे अतिशय सोपा घटक आहे. तसं पाहायला गेलं तुम्हाला एक ते तीस संख्येचे वर्ग पाठ आहे. आहेत का पाठ? नक्की मला सांगा, एकचा वर्ग, दोनचा वर्ग, तीनचा वर्ग, चारचा वर्ग, पाचचा, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सहाशे किती? सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस. बघा, तुम्ही आता मला एक ते तीस या संख्येचे वर्ग सांगितले. हे वर्ग कायम डोक्यामध्ये ठेवायचे, कारण भविष्यामध्ये तुम्हाला स्कॉलरशिपची गणित सोडवताना किंवा अवघड अवघड गणित सोडवताना ते तुमच्या उपयोगी येईल. आणि जे पुढच्या संख्येचे वर्ग आपण गुणाकाराने पण काढू शकतो आणि जर अशा पद्धतीनं काही आयडियाज आपल्याकडे असतील तर आपण अजून वेगानं काढू शकतो. येतं लक्षामध्ये? आता मी तुम्हाला या ठिकाणी काही संख्या देतो, ज्या संख्येच्या एकक स्थानी पाच आहे या संख्येचे वर्ग मला काही सेकंदामध्ये तुम्ही मला काढून दाखवायचे. थोडे स्टॉप करा.